भारतीय क्रिकेट संघाचा स्टार गोलंदाज jasprit bumrah याने कसोटी क्रिकेटमध्ये विकेट्सचे द्विशतक पूर्ण करत इतिहास रचला आहे. जसप्रीत बुमराहने दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियाचा स्टार फलंदाज ट्रॅव्हिस हेडला आऊट करून ही खास कामगिरी केली. कसोटी क्रिकेटच्या 148 वर्षांच्या इतिहासात कोणत्याही गोलंदाजाला जे जमले नाही ते भारतीय गोलंदाजाने केले आहे. कसोटीत 20पेक्षा कमी सरासरीने 200 बळी घेणारा बुमराह हा जगातील पहिला गोलंदाज ठरला आहे. जसप्रीत बुमराहने पुन्हा एकदा भारतासाठी तेच केले आहे ज्याची प्रत्येक भारतीय क्रिकेट चाहत्याला अपेक्षा असते. बॉक्सिंग डे कसोटीच्या चौथ्या दिवशी सॅम कॉन्स्टन्सच्या रूपात भारताची पहिली विकेट मिळवणाऱ्या या गोलंदाजाने फॉर्मात असलेल्या ट्रॅव्हिस हेडला बाद करून विश्वविक्रम रचला. त्याला पहिल्या डावात खाते न उघडता पाठवण्यात आले आणि दुसऱ्या डावातही त्याने असाच चमत्कार केला. जसप्रीत बुमराहने ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चौथ्या कसोटीच्या दुसऱ्या डावात दुसरी विकेट घेत या कसोटीमधील विकेट्सचे द्विशतक पूर्ण केले. 200 किंवा त्याहून अधिक विकेट्स घेतलेल्या जगातील कोणत्याही गोलंदाजाने 20पेक्षा कमी सरासरीने विकेट घेतलेल्या नाहीत. jasprit bumrah हा जगातील पहिला असा गोलंदाज ठरला आहे. वेस्ट इंडिजच्या माल्कम मार्शलने 376 विकेट घेतले असून त्याची सरासरी 20.94 इतकी आहे. यावेळचा ऑस्ट्रेलिया दौरा जसप्रीत बुमराहसाठी सर्वोत्तम ठरला आहे, ज्यामध्ये कांगारू संघाचे फलंदाज त्याच्या चेंडूंचा सामना करताना आत्तापर्यंतच्या संपूर्ण मालिकेत संघर्ष करताना दिसले आहेत. मेलबर्न स्टेडियमवर खेळल्या जात असलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25च्या चौथ्या दिवशी बुमराहसमोर ऑस्ट्रेलियाचा संघ नतमस्तक झालेला पाहायला मिळाला. लंचनंतर 51 धावांवर ऑस्ट्रेलियाला सहावा धक्का बसला. यामध्ये बुमराहने 4 विकेट्स घेतले आहेत. पहिल्या स्पेलमध्ये सॅम कॉन्स्टन्सला 8 धावांवर पॅव्हेलियनमध्ये पाठवल्यानंतर बुमराहने त्याच्या चौथ्या स्पेलमध्ये त्याच षटकात ट्रॅव्हिस हेडला 1 आणि मिशेल मार्शला 0 धावांवर बाद केले. यानंतर त्याने चौथ्या स्पेलच्या दुसऱ्या षटकात ॲलेक्स कॅरीलाही बोल्ड केले. कॅरीला 2 धावा करता आल्या. टीम ऑस्ट्रेलियाची एकूण आघाडी सध्या 196ची आहे. या कसोटीत भारताने रोमांचकारी पुनरागमन केले आहे.